शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, शेती आपण शेतीची करतो, शेती ही पूर्णपणे निसर्गावर अवलंबून असते. तर शेतीला पूरक व्यवसाय करण्यासाठी शासनाने अनेक स्कीम दिल्या अनेक पद्धतीने. तर वेगवेगळ्या ठिकाणी आपण कुठं दुग्ध व्यवसाय करतो, गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या यांचा वापर करून, तर बऱ्याच ठिकाणी कुक्कुटपालन सुद्धा केलं जातं. असं आपण एका ठिकाणी आलेलो आहोत की ज्या ठिकाणी कुक्कुटपालन हे करतात, एक पूरक व्यवसाय शेतीला. तर तो कशा पद्धतीने करतात, त्यांना खर्च किती येतो किंवा कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे, एका वर्षामध्ये किती लॉट निघतात, परवडतं का किंवा काय काय गोष्टी आहेत हे आपण विचारणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही हा जो कुक्कुटपालन व्यवसाय करता हा किती वर्षापासून करताय?
जवळपास 10 वर्ष झाले आता.
म्हणजे 10 वर्ष होत आहे.
10 वर्ष.
तर किती मोठा प्लांट आहे तुमचा हा पूर्ण?
हे आपलं 140, 20 बाय 140 फूट आहे.
एका वेळेस तुम्ही किती पक्षी पालन करू शकता?
एका वेळेस 3000 करता येतो, पण आपण 2000चे स्लॉट काढतो.
2000चे तुम्ही लॉट काढता.
हा.
तर एक सविस्तर माहिती अशी विचारेल की ज्यावेळेस तुम्ही लॉट घेता तर त्यावेळेस त्याची पक्ष्यांची सुरुवातीची खरेदी किती करता, त्यानंतर त्याला येणारा कालावधी हा कसा असतो?
आपण 2000चं एक लॉट आणतो.
एक लॉट.
चिक्स.
ओके.
औरंगाबाद खडकेश्वर येथून.
बर.
त्याची साधारणतः किंमत आता 40 रुपयाला चिक्स आलेले.
बर.
हा, ते याला 45 दिवस लागतात, 15 दिवस.
रेडी व्हायला 45 दिवस लागतात.
45 दिवस लागतात.
आणि यांना खाद्य काय काय देता त्या 45 दिवसामध्ये?
वा 0 ते 14 दिवसापर्यंत फ्री स्टार्टर, 14 ते 21 दिवसापर्यंत स्टार्टर आणि 21 दिवसापर्यंत बसून ते विक्रीपर्यंत फिनिशर म्हणून तयार करतो आपण घरी.
बर. हा. ओके, तयार करून तुम्ही ते खाद्य खाऊ घालता.
खाऊ घालतो.
कुठली रोगराई किंवा कुठल्या काही अशा अडचणी येतात का त्या 45 दिवसामध्ये?
नाही, येतात ना. येतात ना, भरपूर येतात.
बर.
एखाद्या वेळेस पाऊस जास्त झाला, ओलावा झाला, त्यासाठी मग तूस कसं कोरडं ठेवता येईल याची फार काळजी घ्यावी लागते आपल्याला.
बर. म्हणजे ओलावा त्यांच्या आजूबाजूला नको, कोरडं ठेवलं त्यामुळे रोगराई येणार नाही त्यांच्यावर.
हा, नको, कोरडं ठेवावं लागतं, येणार नाही.
बरोबर. एक समजा पहिल्या दिवसापासून ते 45 दिवसात तुमचं म्हणणं रेडी होतं, तुम्ही 40 ते 40 रुपयाला खरेदी करता, बरोबर?
हा,
तर एक पक्षी हा किती किलोपर्यंत वजनाचा बनतो 45 दिवसात?
45 दिवसामध्ये 2.5 किलोपर्यंत वजन येतं ते.
2.5 किलोपर्यंत.
हा, वातावरणच ई कॉब वाय 100 आहे.
ही कोणती जात आहे? ही जात कोणती? कॉक बॉय 100. याला मागणी चांगली आहे मार्केटमध्ये, मागणी चांगली आहे.
हा, मागणी चांगली आहे.
साधारण 2.5 किलोपर्यंत बनतो.
2.5 किलोपर्यंत.
याला रोगराई पण कमी प्रमाणात असते.
नाही, येत असते, पण मग आपण जसं ट्रीटमेंट ठेवली तर रोगराई येत नाही.
आणि मग हा विक्रीसाठी सोपा आहे की होलसेल जातो की कसं विकता तुम्ही मार्केटमध्ये?
नाही, होलसेलमध्येच.
होलसेलमध्ये जागेवरच देता, जागेवर तुम्हाला व्यापारी इथून घेऊन.
हो, जागेवरच देतो. व्यापारी आहे सिल्लोड, औरंगाबाद, पाचोर.
साधारण मार्केट रेट काय आहे? काय
आता साधारणतः 102चं विकली मी, 10 दिवस झाले.
म्हणजे किलो प्रमाणे जाता.
हा, आजचा रेट धरला तर 94-95 रुपये आहे.
पर केजी मागं तुमचा काय खर्च येतो एकंदरीत?
आता याची कॉस्ट आपल्याला 82-83 रुपये जाते एका एका केजीसाठी.
एका पक्ष एका किलो 80-85 रुपयापर्यंत खर्च येतो.
एक किलो माग खर्च आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर साधारण 45 दिवस म्हणजे एक दीड महिन्याच्या कालावधीमध्ये आपण हे उत्पादन घेऊ शकतो. जर तुमच्याकडे शेड असेल, तुम्ही शेड जर बनवून घेतलं, व्यवस्थित काळजी जर घेतली तर एक 45 दिवसामध्ये तुम्हाला उत्पादन येऊ शकतं. 2.5 किलोपर्यंत वजन येतं. खर्च जो आहे तो 80 ते 85 पक्षाच्या पर खरेदीपासून पकडताय की फक्त खाद्याचा पूर्ण खर्च, म्हणजे पूर्ण खर्च तुमचा तेवढा येतो.
किलो पर केजी. नाही, खरेदी बसून, खरेदी, मेडिसिन वगैरे सगळं. हा, तयार मग झालेलं.
आणि साधारण 102-103 रुपयापर्यंत रेट राहतात. म्हणजे कमीत कमी 200 रुपये आपल्याला एका पक्षापासून उत्पादन येऊ शकतं. म्हणजे जर 45 दिवसामध्ये तुमचा डबल पैसा हा होऊ शकतो.
साधारणतः एका पक्षामधून 50 रुपये धरा आपण नफा.
एका पक्षामधून 50 रुपये नशा.
50 रुपये नफा.
तुम्ही जेवढे पक्षी पालन कराल तेवढा तुमचा फायदा हा होऊ शकतो. हा एक शेतकऱ्यांना परवडणारा आहे आणि याला मार्केट जे आहे त्या ठिकाणी हा व्यवसाय नक्की तुम्ही निवड करू शकता. खूप चांगला पूरक व्यवसाय, कारण शेती ही पूर्णपणे वातावरणावर डिपेंड असल्यामुळे त्याला कुठेतरी पूरक व्यवसाय, कॅश व्यवसाय म्हणू शकतो की फक्त तुम्हाला 45 दिवसात म्हणजे दीड महिन्यामध्ये उत्पादन देऊ शकतं.
दीड महिन्यामध्ये
तुम्ही जर ती निगराणी ठेवली, चांगल्या पद्धतीनं उत्पादन गेलं तर 10 वर्षातले कुठले चढ उतार असे काही वाटलं का तुम्हाला?
झालेत ना. मध्ये कोरोना काळामध्ये लॉस झाला होता.
लॉस झाला होता, म्हणजे त्याला मार्केट मिळालं नाही की खरेदी केल्या गेला नाही.
हो, पूर्ण लॉस झाला 100%. मार्केट लगेच जवळपास 10 रुपये किलो मागणी होती.
10 रुपये किलोनं मागणी होती.
हा, पण तेच दिवस 2 महिन्याच नंतर तर आपल्याला 140 रुपयांनी रेट गेला होता.
हा, म्हणजे 10 रुपयाहून डायरेक्ट 140.
हा, जे नुकसान झालं होतं आपलं ते काढून दिलं 2 महिन्याच नंतर.
हा, म्हणजे बरोबर. याच्यात फक्त रेग्युलर राहणं जरुरी आहे.
जरुरीच आहे.
याच्यामध्ये कमीत कमी भाव आणि जास्तीत जास्त भाव कितीपर्यंत मिळाला?
कमीत कमी आम्ही आता 15 रुपये कोरोना काळामध्ये 15 आणि जास्तीत जास्त 135 रुपये किलोपर्यंत विकलेलं आहे.
बर, 135 रुपये किलो प्रमाणे, म्हणजे चढ उतार याच्यामध्ये सुद्धा आहेत.
चालूच राहतं.
बरोबर आहे. हे दररोज जे खाद्य आहे त्या खाद्यामध्ये असल्यामुळे हे पक्षींना मागणी मोठ्या प्रमाणात असते आणि 45 दिवस म्हणजे साधारण दीड महिन्यामध्ये याचं उत्पादन येत असल्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा एक पूरक व्यवसाय तुम्ही कोणत्याही भागामध्ये करू शकता. हा प्रत्येक ठिकाणी याला मार्केट आहे. अधिक माहिती जर लागली तर नक्की आपण देण्याचा प्रयत्न करू. भाऊंनी देखील आपल्याला जी माहिती दिली त्यांचा एकदा पत्ता आणि ॲड्रेस सुद्धा विचारू. तुमचं नाव, ॲड्रेस, पत्ता सांगा.
माझं नाव पांडुरंग गंगाधर धोत्रे, राहणार गणेशनगर, टाकळी अंतूर, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
तर धन्यवाद. Agro India Guru परिवारातर्फे एक नवीन पूरक व्यवसायाची जी तुम्ही माहिती दिली आमच्या संपूर्ण शेतकऱ्यांसाठी, त्याविषयी धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
आभार.
धन्यवाद.